महाविकास आघाडीत मुख्यमंत्रिपदाचा चेहरा कोण, हा प्रश्न मागच्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करावा, त्यानंतर निवडणुकीला सामोरे जावं, अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. पण त्यांच्या भूमिकेला कॉंग्रेस आणि शरदपवार गटाकडून फारसा प्रतिसाद मिळताना दिसत नाही. दोन्ही पक्ष निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीतली धुसफूस चव्हाट्यावर आली. असं असताना आता शरदपवार यांनी मुख्यमंत्रिपदाच्या रेसमधून माघार घेतली. आमच्या पक्षात मुख्यमंत्रिपदासाठी कुणालाही रस नाही, असं वक्तव्य पवारांनी केलंय. ज्या पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल, असं बोललं जात आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रिपदाचे उमेदवार आहेत. त्याचं कारण पण तसंच आहे. आत्ताच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करायचा झाल्यास उद्धव ठाकरे यांना वगळून तो करता येणे शक्य नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत अगदी राजकीय पंडित आणि पत्रकारांनाही विचारले असते तर उद्धव ठाकरे भविष्यात महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू ठरतील असे विधान करणाऱ्या व्यक्तीला वेड्यात काढले गेले असते. परंतु दोन हजार एकोणावीस नंतरची आव्हानात्मक परिस्थिती आणि दोन हजार बावीस मधील शिवसेनेच्या वाताहतीनंतरही उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने बाजी उलटवली आहे ते खरंच कौतुकास्पद म्हणावे लागेल. तर दुसरीकडे आहेत कॉंग्रेसचे विद्यमान आमदार श्री बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात यांनी महाराष्ट्र राज्यात महसूल मंत्री म्हणून काम केले आहे. त्यांनी महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्ष पक्षाचे उपनेते म्हणूनही काम पाहिले आहे. थोरात हे कॉंग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. ते संगमनेर मतदारसंघाचे आमदार आहेत. थोरात हे सहकार चळवळीतील महत्त्वाचे व्यक्तिमत्व असून ते एक दूध सहकारी संस्थेचे संस्थापक आणि संगमनेर जिल्हा व राज्य सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आहेत. बाळासाहेब थोरात यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला अपक्ष म्हणून सुरुवात केली आणि संगमनेर विधानसभेची जागा लढवली. त्यांनी दहा हजार एकशे एकोणसाठ मतांनी विजय मिळवला. त्यानंतर त्यांनी कॉंग्रेसचे उमेदवार म्हणून कोणत्याही निवडणुकीत पराभूत न होता आठ विधानसभा निवडणूक जिंकल्या. विलासराव देशमुख यांच्या पहिल्या सरकारमध्ये ते कृषी राज्यमंत्री होते. नंतर दोन हजार चार मध्ये त्यांना राष्ट्रवादी कॉंग्रेसचे अनिल देशमुख यांच्यासह कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. पंधरा वर्षांच्या कॉंग्रेस राष्ट्रवादी आघाडीत मंत्री म्हणून काम केलेल्या महाराष्ट्रातील काही नेत्यांपैकी ते एक आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कृषी, जलसंधारण, रोजगार हमी योजना आणि शालेय शिक्षण खात्याचा अतिरिक्त कार्यभार सांभाळला. महाराष्ट्रातील सहकार चळवळीतील ते एक प्रसिद्ध आणि आघाडीचे चेहरे आहेत. लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या कमकुवत कामगिरीमुळे अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला तेव्हा थोरात यांना दोन हजार एकोणवीस मध्ये एमपीसीसी प्रमुख बनवण्यात आले. थोरात यांना त्यांच्या पक्षातून सत्ताधारी आघाडीत मोठ्या प्रमाणात झालेल्या पक्षांतराशी लढावे लागले. पक्षांतरामुळे विधानसभेतील कॉंग्रेसची संख्या निर्णायकपणे घसरली.